आतापर्यंत मी आठ मुले बघितले तर इथे मला आठ मुले.
इथे आहेत मुले, कुठे आहेत दाखव बघूया.
हा बघा, हा पहिला
मुले भेटले तर आपल्याला. हा बघा, हा बघा पहिला.
पहिला आहे.
अजून कुठे आहे?
हा बघा,
हा बघा इथे पहिला काढतो आपण, येत नाही लवकर रे बाहेर. पहिला. अजून कुठे आहे?
हा बघ इथं इथं हा बघा, हा दिसणार नाही तो आतमध्ये एकदम.
काढ काढ.
हा बघा, हा दुसरा भेटला.
हा दुसरा, दोन भेटलेत.
हा बघा, हा बघा, हा तिसरा.
अजून तिसरा.
हा तुझ्या पायाजवळ आहे तो बघ एक.
हा बघा चौथा. बघूया किती भेटतात इथे स्पॉटला. या चार भेटले.
हे बघ, हा बघ एक, हा पाचवा.
दाखव पाचवा. काय
हा बघा, हा हा पाचवा भेटला.
मस्त भेटलेत ना बाबू इथे. पाचवा
बरेच भेटले. नाही दोन.
कुठे आहेत दोन?
कुठे गेलो रे? हा बघ, हा बघा एक आहे आणि हा बघा एक, हा बघा एक, हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, स्टँड आहे एकदम बिग, एकदम खतरनाक एकदम.
हम्म हा बघा. आणि अजून एक कुठे आहे? हा तो बघ तिथे एक आहे. हा बघा, हा दिसत पण नाही तुम्हाला, दिसणार पण नाही कोणालाच. हा बघा, अरे तो बघ कसला स्टँडर्ड आहे, कसला मोठा आहे. दाखव दाखव, काढ काढ. तो बघ कसला आहे. हा बघा, एक नंबर पीस आहे रे तो.
बघा कसं आहे, एक नंबर, एक नंबर.
दाखव इकडे दाखव, खतरनाक पीस आहे. पूर्ण हा टब भरला एक आहे आणि ह्या जालीमध्ये आहेत होत सगळे.
हे बघा जालीमध्ये
बघा राडा राडा पूर्ण एकदम खतरनाक.
बघा, खतरनाक काम झालेलं आहे आपला.
एक नंबर काम झालाय.
ऐकलं हो.
मुले मुले खाजनातले मुले, खाडीतले. नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपण आलोय shrivardhan खाडीमध्ये मासेमारी करण्यासाठी. आज तुम्हाला ना मी खाजनातील जे मुले असतात ना, हे कशा पद्धतीने शोधतात हे तुम्हाला मी दाखवणार आहे. सहजासहजी ना हे मुले कशा पद्धतीने शोधतात हे कोणाला माहिती नाही, कारण चिखलामधून हे मुले शोधायचे असतात आणि ती वेगळीच, बहुतेक वेगळीच टेक्निक असते ती शोधण्याची, कारण सहजासहजी ते मुले दिसून नाही येत. ते ना आपल्यासोबत पाठीमागे बाबू आहे आणि आतिश आहे आणि तिकडनं त्या साईडनं निक्कू आणि तिकडनं नयन येतोय. अशा मी ना पाच जण आलो आहे आज मुले शोधण्यासाठी. तर तुम्हाला मुले कशा पद्धतीने शोधतात हे थोडक्यात तुम्हाला बाबू सांगणार आहे. इकडे बाबू आपल्यासोबत. बाबू, कशा पद्धतीने शोधतात?
आता जी मुलेची जी टेक्निक आहे पकडायची म्हणजे बा शोधायची, ती वेगळीच एक टेक्निक आहे. का का त्याच्या का त्याचं कारण का एक प्रकारचा असा मुला असतो, तो चिखलामध्ये असतो उरलेला. चिखला म्हणजे त्याची थोडीशी टोक, त्याची फक्त थोडीशी टोक वर असते, ती शोधण्यासाठी लय म्हणजे लय प्रयत्न करायला लागतात. म्हणजे ती सहजासहजी दिसत नाही ती. कसा म्हणजे मुला असतो नीट म्हणजे निरीक्षण करायला लागतो की कसा दिसल कसा नाही दिसल, कारण की त्या सहजासहजी असं म्हणजे पाऊस पडला ना तर मग टेन्शनच नसतं. पाऊस पडला की कसा तो चिखलामधून वर येतो, म्हणजे शोधायला जास्त तकलीफ आपल्याला होत नाही.
तर बाबूने थोडक्यात तुम्हाला माहिती दिलेली आहे आणि कशा पद्धतीने मुले शोधतात ना हे तुम्हाला मी दाखवतो. आणि बघा भरपूर आतमध्ये आपल्याला चालायचं पहिले, थोडासा अंतर चालल्याच्या नंतर ना
आज मला वाटतं काम पच्चीस होणार आहे आज, कारण की पाच जण आलोय मुलाला आणि बघायलाच नको आज मुले बंपर काम पच्चीस.
आज काम पच्चीस होणार, आज मुले बंपर भेटणार आहेत. आणि बघा इकडे पूर्ण आतमध्ये खाडीतून चालत जायचं आणि तकलीफ बघा किती आहे तिकडनं, बघा तुम्हाला समजत असेल.
आज लय तो
चिखल बघा, चिखल बघा, पाय बघा केवढा जातोय.
पाण्यातला जावई आला.
चला जाऊया चालत चालत सावकाश सावकाश. पाठीमागून तिकडनं निक्कू वगैरे चालतोय, निक्कू नयन, तिकडनं बाबू, मी आणि आतिश.
हे बघा, खाडीत मुले शोधायचं आहे ना तर भरपूर हार्ड काम आहे, कारण भरपूर आहे ना चिखलातून आपल्याला पूर्ण जायला लागतं आतमध्ये खाडीमध्ये.
आपण ज्या स्पॉटला आपण जाणार होतो ना स्पॉटला आपण पोहोचलो.
आतापर्यंत ना बाबा किती किलोमीटर तरी पण चाललं असेल? एक किलोमीटर आतमध्ये चालू होतं काय खाजनात?
हो, एक एक किलो एक दीड किलोमीटर आतमध्ये आलो असतो ना आपण. खाजनातले मुले खाजनातले मुले काढ खाजनातले मुले काढणे म्हणजे सहजासहजी खाऊ गोष्ट नाही, कारण की हा जिथं इथं जर लवकर जर पाणी असेल, इथं जर बाजूला पाणी असेल ना तर मग काढायला काय हार्ड वाटत नाही, कारण की पाणी भेटलं तर इथच्या इथे जाऊ शकतो पटकन, आणि जर पाणी नसेल ना तर लय चालत यायला लागतं.
एक ते दीड किलोमीटर आतमध्ये पूर्ण खाजनात आलोय. हां हां लय लय चालत यायला लागतोय भरपूर. आणि मी बघतोय ना भरपूर याच्यामध्ये ना मेहनत भरपूर आहे, मुले काढणं ही सोपी बात नाही आहे.
हे इकडनं जाऊया, हे इकडनं जाऊया,
चला इकडनं जाऊया. आणि स्पॉट आलाय ना जवळ आपला? हो, इकडनं स्पॉट जवळ आला आपला, तर इकडनं मुले काढायला सुरुवात करणार आहोत आपण आता.
हे बिटक्या
आपला जो स्पॉट आहे ना त्या स्पॉटला आपण येऊन थांबलोय आता इथे, आणि इकडनं आता मुलं शोधत काढणार आपण. चला बघूया किती मुले भेटत आहेत. हे बघा आपण स्पॉटला पोचलोय आहे. इकडे बाबू आहे, तिकडे आतिश आहे, इकडे निक्कू आहे आणि तिकडे पाठी नयन आहे. आणि हे बघा इकडे आता मुले शोधायला सुरुवात केली. बाबू बाबा आपला पहिला मुलं भेटलाय ना?
आपला पहिलाच मुला कॅच झाला आहे, तुम्ही बघू बघा आता मी काढतोय मुला काढायला पण.
हा बघा
हा बघा पहिलाच मुला आपल्याला कॅच झालाय आणि मोठाच भेटला.
मोठाच भेटलाय ना तो पण. हा बघा मोठाच मुला भेटलाय.
हा बघा एक नंबर साईजचा भेटलाय, तुम्हाला धुवून दाखवतो, तुम्हाला धुवून दाखवतो.
अरे एक नंबर साईज आहे. दाखव इकडे दाखव, बघूया किती मोठा मुला आहे तो. पहिलाच मुला भेटलाय आहे. दाखव इकडे साईज बघा, साईज कसली एक नंबर.
हा बघा साईज बघा, काय कालू आहे त्याला, कालू आलेत बघा, त्याला कालू पण आलेला आहे.
दाखव इकडे. हा बघा साईज बघा मुल्याची, एक नंबर. भरपूर दिवस प्लॅन होता या मुल्या काढायची.
आपला दुसरा एक दुसरा एक मुला कॅच झाला आपल्याला.
कुठे आहे दुसरा?
हा बघ,
हा अरे लवकर सदा दिसत ना बघा. हा कोणाला दिसला नसता, दिसलाच नसता बघा.
हा बघा कोणाला कोणाला दिसला असता हा मुला.
तुम्हाला पण दिसत नसेल मला वाटतं, फक्त तो आता काढेल ना तो तो समजेल. काढ तिकडे दाखव बाबू.
हा बघा कसा असतो बघा आतमध्ये.
हा बघा कसा आहे बघा.
हा बघा छोटा.
हा बघा छोटा आहे ना जरा, हा छोटा आहे पण बघा लवकर समजून येतोय. मुला मुले ठीक आहे,
आपल्याला इथे जर शोधले ना, इथे जर शोधले ना तर आपल्याला पाच सहा मुले जर आरामात भेटतील.
म्हणजे एका जागेवर भेटले की पटापट भेटतात का तिथे?
हा एका जागेवर भेटले की पटापट पटापट भेटतात.
चला आपली बोनी चांगली झाली आहे.
आपल्याला अजून आपली अजून ती भावनी चांगली झाली, पण आपल्याला अजून जिथे मुले भेटतात ना तिथे आपण पोचलोच नाही.
म्हणजे ही स्टार्टिंग आहे का इकडनं?
ही स्टार्टिंग आहे. हा
म्हणजे इकडनं स्टार्ट होतोय आणि आतमध्ये भरपूर मुले भेटतील का अजून मग?
आतमध्ये भरपूर भेटतील.
चला बघत जाऊया आपण.
हो हा बघ एक आहे, हा बघ,
आपल्यासोबत पाच माणसं आहेत, पाच माणसं. अरे हा बघ कसला मोठा आहे, सॉलिड साईज आहे रे, खतरनाक आहे.
हा बघा,
चिखलात पूर्ण माखलेले आहेत.
बघा.
हा बघा खतरनाक. आतिश तुला भेटतोय का नाही? बाबूने आतापर्यंत ह्याला मला वाटतं डोले साफ पाहिजे ना बघण्यासाठी.
हा
ज्याचे डोले साफ असतील ना ते त्याचंच हे मुलं काढण्याचं काम आहे, आपल्यासारखंच नाही. मला तर अजूनपर्यंत दिसलेच नाही आहेत.
बाबूने आतापर्यंत तीन शोधून काढले, चार ना, तीन काय तीन एक काढून काढले, तीन मोठे भेटले आहेत रे मस्त आहे की.
चार.
बघूया अजून भेटतात काय.
नीट एकदम बारकाईने त्याला बघायला लागतो.
हा एकदम बारकाईने बघायला लागतो.
तर वर पण आले असते. हा बघा, हा बघ भेटलाय.
भेटलाय का अजून एक? हम्म हा बघा अजून एक भेटलाय.
पाऊस पडले असते ना तर वर आले असते ते, कारण की आपल्याला खाली पण भेटेल पायाखाली.
हम्म
फायनली आतिशला कपची गवलेली आहे मुलाची. मुला का अजून गवलेला नाही आतिशला.
तो मुला आहे काय रे? तो बघ तिकडे वरती मोठा आहे ना तो, बघ तिथे वरतीच आहे रे एकदम.
हा हा मुला आहे, मोठा मुला आहे. हा
दाखवतो बघा.
हा बघ, हा दाखव, हा दाखव, हा दाखव. हा बघा, जर पाऊस पडला ना तर मित्रांनो असे तुम्हाला वर मुले आलेले भेटतील.
हा बघा मुला बघ कसला आहे. हा बघ मला एक सापडला रे, मला दिसला फायनली.
पाऊस पडला. हा बघ एक आहे, हा बघ एक, तीन आहे तिथे, तीन.
कुठे आहे दाखव कुठे आहेत.
हे बघ, हा एक,
हा बघा, हा बघा इकडे टोक बघ किती बारीक आहे बघा.
तो बघा, हा हा बघा, आपल्या चौथा एक मुला भेटलेला आहे.
मी काढतो, मी काढतो हाताने. हा बघा प म्हणजे पटापट भेटतात का? दाखव दाखव. हा बघा हा पहिला मुला आहे.
हा पटापट भेटतात. हा बघ, हा दुसरा, हा बघा, हा तिसरा, हा बघा तिसरा, आणि हा बघ चौथा.
हा बघा हा दुसरा आहे. कसे काय दिसतात भाऊ तुला? अरे हा बघा तिसरा. पटापट दिसले ते बघ. तीन भेटला. आणि कुठे चौथा?
हा बघ, हा बघ, हा बघ चौथा.
काढ तिकडचा, काढ काढ काढ. नयन काढतोय, नयन नयन भेटला काय?
तो पण आहे, तो बघ पाचवा, तो बघ तो कालू आहे त्याच्या त्याच्या बाजूला, त्याच्या बाजूला एक आहे तो बघ.
हा निकू काढ तू पण इकडे. निकू ते दोन आहेत बाजूला, तो बघ अजून एक आहे. अरे एक नंबर पटापट भेटले रे जागेवर. बघ किती भेटले दाखवतो तुम्हाला एकदाच. निकू तुला किती भेटले? तीन भेटले ना या साईडला.
दोन गावले, दोन.
हे बघा आपल्याला किती भेटले आता फायनली,
हे बघा किती मुले भेटलेत ना एका जागेवर, किती मुले भेटले दाखवतो तुम्हाला. दाखव बाबू, हे बघ किती आहेत. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात मुलं एकाच जागेवर भेटलेत आहेत.
पाच सात एकाच जागेत सात अजून असतील इथं, पण ती काय पानं पडलीत ना त्याच्यामुळे का आपल्याला दिसत पण नाही.
म्हणजे इथे अजून शोधले ना आजूबाजूला ते भेटतील ना बाबा आपल्याला परत.
भेटतील भेटतील. नीट बारकाई त्याला बघा नीट.
पाऊस पडला असता तर पूर्ण पाऊस पडला असता तर पूर्ण वरती आले असते का बाबू?
हा वरती आले असते. तुम्हाला आता बघितलं ना तुम्ही, तो पाऊस पडत तसं वरती आले, वरती वर आले असते.
हा चला हे सर्व टाकूया ना आता डब्यात.
हे डब्यात टाकूया.
बघूया पुढे अजून भेटतील आपल्याला. नयनला पण फायनली भेटला ना. नयन नयनला पण एक काय दोन भेटले तिथे मुले. ते हा पण मुलाच आहे काय? नाही नाही नाही. हे भाई अशी कपचे आहे, कपच्या पण असतात अशा.
हा
हे आपल्याला टाकून द्यायचे आणि मुले शोधायचे आहेत आपल्याला.
बॉटल सांगतो तर कुठे ठेवतो.
तो आतमध्ये बाबू आहे, त्याला बाबूला मुले भेटले तर बघूया आपण कुठल्या स्पॉटला भेटले आहेत मुले. किती आतमध्ये गेलाय बघा तिकडे. पूर्ण खाजनात आलो आपण इकडे. हे बघा स्पॉट बघा कसला चालायला डेंजर आहे एकदम.
डेंजर एकदम बेकार.
कुठे आहेत बाबू?
हा बघा, हा पहिला आहे.
थांब मला दाखवतो. चार मुले भेटलेत काय?
हा चार भेटले. हा इथं पहिला कॅच झाला आपल्याला.
कुठे आहे?
हा बघा, त्याला थोडासा कालू आलाय.
कालू आलाय काय?
हा हा बघा,
दाखव, काढून दाखव. हा बघा हा पहिला बघा एकाच जागेवर भेटलेत का? हा बघा पहिला.
हा बघा, हा पहिला वेळा त्याला आहे ना वरतून कालू आलाय.
हां अजून दुसरं कुठे आहे अजून?
अजून हा बघा, त्याला पण तो पण तसाच आहे सेम, त्याला पण कालू आलाय.
हा तो बघ दिसला दिसला. ते तो पुढचा कालू आहे तोच ना?
हा बघा, हा बघा,
हा हा बघा अजून एक आहे तिथे. दाखव काढतो पण.
हा बघा, त्याला पण मस्त आहे.
दोन्ही पण साईज मस्त आहेत, मोठे आहेत. अजून पण दोन्ही पण मोठे आहेत का? अजून आहेत ते दुसरे?
हा अजून हा बघा एक,
कुठे आहेत दुसरे दोन?
हा बघा एक.
हम्म, हा बघा इथे एक आहे. हा बघा, ह्याला पण कालू चाललाय मला वाटतं, थोडासा नॉर्मली कालू आहे, लवकर दिसत नाही रे, पण कसली साईज आहे बघा ना, मोठी साईज भेटली आहेत.
हा, याला पण थोडंसं कालू आलंय बघा. हा बघा, हा एक नंबर, एक नंबर साईज आहे, मोठी साईज बघा त्याला कालू बघा.
आणि चौथा कुठे आहे? चौथा मी काढतो, कुठे आहे तो?
तो बघा, तो वरतीच आहे तो बघा.
तो तिथे वरतीच आहे. हा हा बघा, लागोपाठ इथे जवळच्या जवळ आहेत ना, चार भेटलेत आहेत. हा बघा, ही छोटी साईज आहे पण पटापट पटापट आपल्याला चार भेटले, चार आहे.
इथं एक आहे. हा बघा, हा बघा, तेवढाच आहे, तीच साईज आहे बघा.
अजून एक मोठं का बारीक आहे? तेवढाच आहे का? पाच भेटलेत, पाच एका स्पॉटला पाच आहे बघा.
पाच भेटले एकाच जण.
ही असते मुली शोधण्याची टेक्निक नाही बाबू, खतरनाक भेटलेत आहेत.
हां, अजून बघूया भेटतात का आपल्याला.
हा तर मंडळी बघा, मला पण एक मुली भेटलेली आहे.
फायनली नयनला पण भेटले अजून एक. बारकी आहे, मस्त भेटली. डोळे साफ झाले ना
हो,
फायनल दिसत चालले आहेत, बहुतेक तरी दिसत नाही. आणि ज्यांना दिसतात ना, बाबूनी भरपूर शोधून काढलेले आहेत. ह्याला का बोलतात ना, नजर हटी दुर्घटना घटी, असा विषय आहे आता. भेटले ते भेटले ते पटापट.
चल चल, जाम शहाणा झाला. कुठं जायचं? इकडनं जायचं नाही.
तो इकडे बाबू आहे, बाबूला मुले भेटले. बाबू किती आहेत मुले इकडे या साईडला?
चार भेटले, चार आपल्याला साईड चार.
किती आहेत? चार भेटलेत आहेत.
हां, चार भेटले आहे.
बघूया चार मुले कुठे आहेत.
हे बघा, इथे ह्या साईड बघा दोन आहे.
हे बघ, इथे दोन आहेत ना, हे बघा हा दोन.
हा एक आहे, हा एक आहे, हा तिसरा.
काढ ते काढ.
काढ काढ. मला वाटते मोठे आहे ते, मोठे आहेत, मस्त साईज आहे, बाजूबाजूलाच आहे.
हम्म, मोठे आहेत, मस्त साईज आहे. एक बाजूलाच भेटलेत नाही, हे दोन.
हा बघा इकडे
हम्म, हा बघा इकडे तिसरा, मोठी साईज वाटते ही पण.
मोठी साईज आहे.
हम्म, मोठी साईज.
हा चौथा, हा बघा,
कुठे आहे चौथा? काढ तिकडे काढ.
हा बघा चौथा.
हम्म, एकाच जागेवर चार भेटलेत पटापट. दाखव दे. हे बघा चार मुलं एकाच जागे जागेवर मस्त भेटले ना स्पॉट.
हम्म
चार भेटले ते काय जागेवर.
ते शोध.
आणि हा इकडे दाखव, काढ किती आहेत बघ.
हम्म हा एक आहे,
हां
हा एक आहे,
दोन
हा एक आहे,
पटापट एका जागेवरच भेटलेत ना. तीन
हा बघ एक आहे, हा बघ एक आहे.
काय थोडं बेवड्या कोण होतं सुचला भेटत नाही
हम्म
तीनच आहेत काय?
एक पाहिजे
तीनच आहे.
हम्म, इकडे तीन आणि तिकडे दोन भेटले, म्हणजे अजून पाच सहा भेटले तर आपल्याला आहेत.
गाण धरून.
पिशवी येतात ते. ते बघितलेलं यश तू आहेस तिथे.
हे बघा दोन आहेत, एक इकडे आहे.
हे बघा इकडे पण मुले आहेत ना, दोन आहेत ना. काढ काढ, इकडे खतरनाक मजा चालली रे, पटापट पटापट मुले भेटतात इकडे. बघा इथे एक आहे आणि अजून कुठे आहे
हा, खतरनाक आहे.
दाखव साईज, दाखव साईज. अरे वा एक नंबर. हा तिकडे पण भेटलेत आहेत. अरे त्या साईडला पण भेटले, बघूया तिकडे किती भेटलेत आहेत. किती भेटलेत आहेत?
कुठे चार दाखव, खोल खोल काढ.
ए काय
हा बघा पटापट भेटतात आहेत रे.
हे मला पण चार भेटले.
तुला पण चार भेटलेत. आणि हो इकडे मामा पण खेकड्यासाठी आलेले होडीतून, मामा पण आलेत आहेत. मामा पण आपल्याला मदत करतात शोधायला. अजून कुठे एक
चार झाले.
झाले ना, चार भेटले ना. तुला किती भेटले निकू?
चार.
चार. तर पटापट पटापट भेटतात आहेत रे मुले. तिकडे पण बाबूने ना, बाबू किती गोळा केले दाखव बाबूनी पण. या साईडला पण ना बाबूनी भरपूर बादलीमध्ये जमा केलेत आहेत. तुम्हाला ना शेवटला आम्ही दाखवणार आहोत की आपल्याला किती मुले भेटलेत आहेत ते. बाबू किती गोळा केलेत आहेत हे बघ. हे ना ह्या स्पॉटला भेटलेले आहेत सर्व मुले आता. आणि बाकीच्या स्पॉटला भेटलेले आपण होडीत ठेवलेत ना.
हा, बाकीच्या स्पॉटला आपण जिथं गेलेलो ना तिथं मेन स्पॉट होता आपला, तिथं गेलेलो ना तिथं आपल्याला मुलेच भेटले नाही, फक्त त्यांची कपची भेटलेली, फक्त त्यांचे ते त्यांचे जे गीर होते ना ते सोडून गेलेले, फक्त त्यातला काहीच उरलेलं नाही, त्यांची फक्त कपची होती उरलेली.
हा हा
त्याच्यामुळे आपण दुसरा स्पॉट चेंज केला, मग दुसऱ्या स्पॉटवर जाऊया बोलो, तिथं बोललो भेटतील, बोलो दुसऱ्या स्पॉटला आलो तिथं आपल्याला चांगल्या प्रकारचे भेटायला लागले. आता बघा तुम्ही दाखवतो तुम्हाला किती भेटले ते बघा.
बघा इकडे बघा, हे बघा
हे बघा किती भेटले, एक नंबर भरपूर.
इथे भरपूर भेटतात ना पण.
आणि बघा मोठे मोठ्या साईजचे पण आहेत.
हे बघा हे मला वाटतं बाबू एक का दोन मिनिटामध्ये फक्त शोधून काढलेत ना आपण हे?
हा, एकच मिनिट झालं, एकच मिनिटामध्ये एवढे शोधून काढले आपण.
एक मिनिटामध्ये एवढे काढले शोधून, कारण आम्ही पाच ते सहा जण आहोत ना, पटापटा शोधून काढलेत. बघूया अजून इथे पण भेटतील आपल्याला.
अजून लय भेटतील, शोधलेत ना तर एक पंधरा मिनिटं पण शिकार होता त्याला.
हा पूर्ण आपण मस्त की तुम्हाला शेवटला आपण दाखवणार ना किती होतून किती आहेत ते.
हा
होडीमध्ये जेव्हा जाऊ ना तेव्हा दाखव किती आहेत ते.
भरपूर काढला.
हे का हे बघा मित्रांनो, अजून आपल्याला दोन भेटलेले आहेत.
हम्म हे बघ टोक बघ कसे आहेत ना बाहेर काढलेले असतात त्याचे.
हे बघा, हा तो बघा कसे आहे. हा बघा मुलं, हे बघा अशा प्रकारचा मुलं असतं तो.
हम्म हे टोक बघा ते फक्त नॉर्मली टोक फक्त काढलेले आहे बाहेर. ए तो बघ तिथे पण आहे पुढे, तो बघ तो बघ तो बघ दिसला, तो पण काढ.
हा हम्म
हा बघा इथे एक आहे अजून एक टोक बघ, फक्त नॉर्मली टोक बाहेर काढलेले आहे ना बाबू, नॉर्मली टोक बाहेर काढलेले आहे.
हा नॉर्मली. हा बघा, हा एक आहे. जर हा बघा, जर तुम्हाला सांगतो, जर पाऊस असला असता ना, तुम्हाला सांगतो जर पाऊस असला असता ना पाऊस, तर आम्हाला आपल्याला एवढी पण मेहनत, आपल्याला एवढी पण टोक दिसली नसती, पूर्ण असे वर आलेले असले असते वर पाऊस असला तर.
कुठे आहे? हा तो बघ तिथे पण. हा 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 वरती आले असते ना.
हा अशा प्रकारचे वरती आलेले भेटले असते आपल्याला पाऊस असला असता तर.
हे बघा अशा पद्धतीने वरती आले असते. हम्म
पाऊस नाही ना त्याच्यामुळे आतमध्ये गेले आहेत ते.
पण ह्या स्पॉटला मस्त भेटतात ना बाबू, पटापट पटापट एका स्पॉटला पाच पाच आठ आठ नऊ नऊ पण भेटतात आहेत.
हा ह्या स्पॉटला आहे. हा बघ, हा बघ यश,
कुठे? अरे हा बा इथे पण या स्पॉटला आहे बघ, इथे इथेच आपल्याला चार का पाच भेटलेत बाबू.
इथेच पाच भेटले आपल्याला बघा, पण हे थोडे छोटे साईजचे आहेत.
हे बघ हे बघ इथे पाच भेटलेत, पाच. हम्म तिकडे भेटलेत का कोणाला रे?
हा मला भेटलेत परत चार.
दाखव निको किती भेटलेत?
चार भेटले.
परत चार भेटले ना इकडे. हे बघा साईज बघा, साईज सर्वांना भेटतात आहेत मुले, फक्त मेहनत आहे ना मामा शोधायला.
मामा कुठे? मामाला आवाज येते घेऊन.
आहे अजून कुठे?
हा
दाखव बाबू
हा बघा इथे एक आहे. हा बघा
कुठे दाखव, काढ. हा तो बघ तिथे पण एक आहे.
काढ काढ, इथे पटापट भेटतात रे बाबू.
पटापट भेटत आहे तिथं, पटापट भेटले.
हम्म
बघा किती भेटले एका जागेवर, सात भेटले, सात भेटले.
एका जागी सात भेटलेत ना? पटापटा सात का आठ भेटलेत आहेत. बाबू काय भेटतात का बाबू?
आतापर्यंत मी आठ मुले बघितले तर तिथे, मला आठ मुले.
इथे आहेत मुले?
हा हा बघा, हा पहिला,
कुठे आहेत दाखव बघूया. मुले भेटले तर आपल्याला. हा बघा, हा बघा पहिला.
पहिला आहे.
अजून कुठे आहे?
हा बघा,
हा बघा इथे पहिला काढतो आपण. येत नाही लवकर रे बाहेर.
नाही बघ, ब्लॉग बनवायला आलोय.
पहिला. अजून कुठे आहे?
हा बघ इथं, इथं हा बघा, हा दिसणार नाही तो आतमध्ये एकदम.
काढ काढ.
हा बघा, हा दुसरा भेटला.
हा दुसरा, दोन भेटलेत.
हा बघा, हा बघा, हा तिसरा.
अजून तिसरा.
हा तुझ्या पायाजवळ आहे तो बघ एक.
हा बघा चौथा. बघूया किती भेटतात इथे स्पॉटला. या चार भेटले दाखव.
हे बघ, हा बघ एक, हा पाचवा.
पाचवा काय
हा बघा, हा हा पाचवा भेटला.
मस्त भेटलेत ना बाबू इथे? पाचवा.
अरे बरेच भेटले.
अजून कुठे आहे?
हा हा बघ एक आहे.
आतमध्ये आहेत का तिकडे?
हा बघ, हा बघ एक आहे.
हा हा बघा अजून एक आहे सहावा.
हा हा एक सहावा.
एक नंबर पीस भेटतायत रे. अजून कुठे आहे?
इथे एक मी बघितलेला नाही, दोन.
कुठे आहेत दोन?
हा कुठे गेलो रे? हा बघ, हा बघा एक आहे आणि हा बघा एक, हा बघा एक.
हम्म हा बघा. आणि अजून एक कुठे आहे? हा तो बघ तिथे एक आहे. हा बघा, हा दिसत पण नाही तुम्हाला, दिसणार पण नाही कोणालाच.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ, स्टँड आहे एकदम बिग, एकदम खतरनाक एकदम.
हा बघा, अरे तो बघ कसला स्टँडर्ड आहे, कसला मोठा आहे. दाखव दाखव, काढ काढ. तो बघ कसला आहे. हा बघा एक नंबर पीस आहे रे तो.
बघा कसं आहे, एक नंबर, एक नंबर.
दाखव इकडे दाखव, खतरनाक पीस आहे. लवकर तीन चार भेटलेत ना एकाच जागेवर.
एकाच जागेत तीन चार भेटले.
बघूया अजून शोधूया. हा बघ एक नंबर, खतरनाक सॉलिड, मस्त भेटलाय. बघा आता ना मित्रांनो इकडे पाणी भरलेलं आहे आणि आपला जो टाइम होता ना तो संपलेला आहे. जी वेळ असते पाणी भरायच्या अगोदरच आपल्याला काढायला लागतो. पाणी ओतले तेव्हा आलेलो. आणि इकडे शोधतो बाबू. बाबू कुठे शेवटचा मुलं भेटलाय तो आपल्याला?
आपल्याला शेवटचा मुला भेटलेला आहे, शेवटचा मुला.
हा बघा इकडे शेवटचा मुलं शोधलाय आपण. आणि आता आता जाणार घरी. तुम्हाला दाखवतो मी आता आपण होडीमध्ये दाखवणार आहे तुम्हाला किती मुले भेटलेत ते. होडीमध्ये आपण साफ करू. इथे चिखल वगैरे लागलेला आहे मुलांना. तो चिखल धुतल्याच्या नंतर आपण होडीमध्ये ते धुवू आणि त्यानंतर तुम्हाला दाखवतो आपल्याला किती मुले भेटलेत आहेत ते. भरपूर मुले भेटलेत आहेत. आणि चला बाहेर जाऊन बघूया आपण. सगळे चाललेत बाहेर आता इकडनं.
काम पच्चीस
इकडनं चालायचं खतरनाक एकदम काम आहे. तो बघा सर्व बघा कसे चाललेत आहेत. फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता.
दे टोपी दे तुझे दे.
हे बघा मित्रांनो आपण आहे ना आता बाहेर आलोय. इकडे आपली होडी लावलेली आहे या साईडला इकडे. आणि बघा तुम्हाला दाखवतो ओतून आपल्याला किती मुले भेटलेत आजच्या दिवसामध्ये. बघा पूर्ण हा टब भरला एक आहे आणि ह्या जालीमध्ये आहेत होत सगळे.
हे बघा जालीमध्ये
बघा राडा राडा पूर्ण एकदम खतरनाक,
ते पण वर.
बघा, खतरनाक काम झालेलं आहे आपला.
एक नंबर काम झालाय.
ऐकलं हो.
मुले मुले खाजनातले मुले, खाडीतले. काम पच्चीस झाला एकदम खतरनाक.
बघा आपला काम पच्चीस झालेला, आपला जे आपण जे ज्यासाठी आलेलो त्या कामासाठी आलेलो त्या काम आपला सक्सेसफुल झालेला. आणि आपल्याला बघा मुले पाहिजे तर मुले किती भेटलेले आहेत ते, तरी पण अंदाजे दीडशेच्या बाहेर असतील, दीडशे दोनशे असतील, दोनशे तरी असतील.
हो किती असेल तरी अंदाजे? दीडशेच्या बाहेर असतील एवढे मुले खतरनाक भेटले आहेत. तर मित्रांनो बघितलात, मुले काढणे ही साधी सोपी गोष्ट नाही, भरपूर मेहनत आहे ना बाबू, कारण पूर्ण पाणी भरलं इथे आता आणि आम्ही पाणी भरलं तरी पण मुले काढत होतो. आणि तुम्ही बघितलात या व्हिडिओच्या माध्यमातून हे खाजनातील म्हणजे खाडीतील मुले कसे शोधले जातात. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? ही व्हिडिओ आवडल्या जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण जेणेकरून ना हे खाडीमध्ये प्रत्येकाच्या खाडीमध्ये ज्यां ज्यांना माहिती नाही ना ते मुले हे शोधण्यासाठी येतील आणि त्यांना पण समजेल कशा पद्धतीने मुले शोधतात ते. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. चला मित्रांनो भेटू अशाच नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.